हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्या? I hope तुम्ही सगळ्याजणी आनंदात असाल. तर हा आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप दिवसानंतर येतोय. ॲक्च्युली लाँग व्हिडिओ बनवायला ना वेळच मिळत नाही आहे, पण तरी आज थोडासा प्रयत्न केलेला आहे, कारण की आम्ही निघालेलो आहोत बाहेर फिरायला. तर कुठे चालले ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमची काय काय मजा आली आणि आम्ही काय काय एन्जॉय केलं ते सगळंच तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. तर चला तुम्ही आमच्याबरोबर. तर एक दिवसाचीच onedaytrip आहे आमची ही आणि आम्ही आलेलो आहोत आता एका ठिकाणी नाश्ता करायला, कारण की घराबाहेर पडलं ना की मुलांना पहिल्यांदा भूक लागते. आणि सकाळी आठ साडेआठच वाजलेले होते. आम्ही जरा लवकरच निघालो होतो, कारण आम्हाला एक दिवसातच रिटर्न यायचं होतं. तर आम्ही एका ठिकाणी नाश्ता करायला थांबलेलो आहोत आणि इथे सगळ्यांना जे जे आवडतं ना ते प्रत्येकानेच इथे ऑर्डर केलेलं आहे, कारण प्रत्येकाची आवड निवड ही वेगळीच आहे. आणि ॲक्च्युली हा व्हिडिओ जो आहे ना तो मला टाकायला थोडंसं लेटच झालेला आहे, कारण की आता आम्हाला जाऊन इकडे पुन्हा येऊनच पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत. तर तेवढाच जुना हा व्हिडिओ आहे.
सार्थक काय पाहतोय? का रे, आता रात्री पाहिली नाही का? होय.
आजच्या प्रवासातलं आमचं पहिलं ठिकाण आहे वाईचा गणपती आणि यावरूनच तुम्हाला कळालं असेल की आम्ही कुठं निघालेलो आहोत. तर हो, आम्ही निघालेलो आहोत महाबळेश्वरला. वन डे रिटर्नची आमची ट्रिप आहे, कारण की खूप लांब नाही आहे ते आम्हाला, अगदी एक दीड ते दोन तासातच आम्ही पोहोचतो आणि एक दिवस सफिशियंट होतो जवळच्या आणि जे मेन स्पॉट आहेत ना ते बघायला. तर आम्ही पहिल्यांदा आता वाईच्या गणपतीला आलेलो आहोत.
चला चला.
इथे आता मस्त असं गणपतीचं दर्शन घेतो आणि पुढे तुम्हाला मी भेटतेच लगेच. तर चला. तर छान असे गणपती बाप्पांचे दर्शन घेतलेले आहे आणि आता निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला. आता आमचं पुढचं डेस्टिनेशन आहे मॅप्रो गार्डन, तर तिथेच आम्ही चाललेलो आहोत. आणि ना याआधी महाबळेश्वरला ना आम्ही बऱ्याच वेळा आलेलो आहोत आणि पण एवढे एक दोन तीन वर्षात ना खूप मोठा गॅप पडलेला.
आणि मुलं लहान होती जराशी, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी आठवतं आहे. असं काही नाही आहे की खूप जास्त आठवतं आहे, पण तिथं जिथं जिथं आम्ही गेलो ना तिथे तिथलं थोडंफार त्यांना आठवतच होतं. तर असंच आता आम्ही आलेलो आहोत मॅप्रो गार्डनला आणि इथे मुलांनी खूपच जास्त मजा केलेली आहे.
गर्दी नाही अजिबातच ना.
तो व्हिडिओ लाव तुझा, बघू काय.
तर मॅप्रो गार्डनमध्ये ना ह्या स्टॉलवर ना एक बॉटल आपण विकत घेतली ना, ती बॉटल होती नाईंटी नाईन रुपीजला. तर त्यामध्ये ती ज्यूस, मँगोचा ज्यूस आणि दुसरा होता मोसंबीचा ज्यूस.
कॅश.
तर ते जेव्हा जेवढ्या वेळा आपल्याला पाहिजे ना तेवढ्या वेळा ते रिफिल करून देणार होते, आपण जोपर्यंत इथे आहोत तोपर्यंत. म्हणजे ते एक दिवसासाठी होतं. तर आम्ही इथे जवळजवळ दोन अडीच तास होतो, तर तेवढ्या वेळात आम्ही चार ते पाच वेळा ते रिफिल करून घेतलेली आहे. एकच बॉटल घेतली होती आम्ही आणि तीच दोन तीन वेळा रिफिल करून घेतली. आणि त्यानंतर मस्त असे सगळीकडं खूप छान असे फोटो काढले. आणि हे या, या ज्या गोष्टी आहेत ना इथे जिथे फोटो काढले, तर पहिल्यांदा जेव्हा आम्ही लहान होते ना मुलं तेव्हा आलो होतो, तर ती फोटो आणि ही फोटो याशी आम्ही कम्पॅरिझन केलं तर बराच फरक दिसला आम्हाला. तर छान असं इथे सगळीकडं आहे आणि जरासं ऊन होतं, पण हे जे म्हणतात ना की महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण आहे, ते अगदीच बरोबर आहे. कारण की हवा मात्र इथे थंडच होती, गरम असं अजिबात होत नव्हतं. त्यानंतर आता आम्ही इथे आलेलो थोडंसं शॉपिंग करायला. तर हे जे आहे ना आतमध्ये मॅप्रोचे सगळे ज्युसेस वगैरे आहेत, तर इथे आम्ही आलेलो आहोत.
हा, फॅन आहे का काय हा? फॅन बघा कसला आहे हा. उडून जाशील शौर्य, फॅनच्या समोरून उडून जाशील.
ज्यूस देतात ट्राय करायचं.
हे काय ते आले बघ इथं पण आहे.
इथे ना आम्ही बरीचशी शॉपिंग केली. इथं अनेक फ्लेवरचे वेगवेगळे ना चॉकलेट होते फॅलोरोचे. तर यातला जो आहे ना टर्मिरेंटचा जो फ्लेवर आहे ना, म्हणजे इमलीवाला, तो मला खूप जास्त आवडला. त्याचे आम्ही एक दोन पॅकेट घेतले आणि सगळ्याच फळांचे फ्लेवर होते, पण हे बाकीचे काही एवढे मला खास वाटले नाही. पण प्रत्येकाची आवड वेगळी असते. मुलांना दुसरेच फ्लेवर आवडत होते, मला दुसरेच आवडत होते, पण आम्ही एकच प्रकार घेतला. आणि इथे बाकीच्या पण गोष्टी खूप साऱ्या अशा घेण्यासारख्या होत्या. तर आम्ही बरीचशी शॉपिंग इथे केलेली आहे. आणि मुलांचं चाललेलंच होतं, एवढं सगळं घेतोय तरी अजून हे घ्यायचं ते घ्यायचं असं सगळं चालूच होतं. शेवटी मला सगळं कंट्रोल करावं लागलं की काय घ्यायचं आणि काय नाही ते. तर हे बघा, इतकी सारी शॉपिंग आम्ही इथे केलेली आहे. आणि तिथेच मागे ना छान असं कॅन्टीन म्हणा किंवा फूड कोर्ट आहे, खूप मोठं आहे ते. आणि इथे ना खूप छान असं त्या सँडविच, पिझ्झा वगैरे सगळंच मिळते. तर आम्ही जे सँडविच आणलं ना ते खूप जास्त मोठं होतं आणि आम्ही पाच जणांनी खाल्लं ते, तरीसुद्धा ते थोडंसं शिल्लक राहिलंच. त्यानंतर मस्त असा ज्यूस पण आणला होता. आणि तिथेच मागे ना मस्त अशी स्ट्रॉबेरीची शेती होती आणि तिथे ना बऱ्याचशा छान अशा स्ट्रॉबेरीज आलेल्या होत्या. तर मला खूप जाऊन असं वाटत होतं की आपण थोड्याशा तोडाव्यात स्ट्रॉबेरी, पण ते थोडंसं लांब होतं त्यामुळे जाता आलं नाही तिथनं. आणि तिथेच आम्ही बराच वेळ फिरलो आणि इथे मस्त असा छोटासा पाण्याचा धबधबा होता आणि मुलांना हे पाहून तर अगदी भारीच वाटलं. आणि छान असे आम्ही इथे खूप सारे फोटोसुद्धा काढलेले आहेत. हवा अशी थंड वाटत होती इथे. त्यानंतर इथे ना फॅलोरो लूट म्हणून एक ॲक्टिव्हिटी होती.
टाकतील ना ते एक. हा, अरे जामुनवाले.
ते मोठं घे, हा ते धरून घे. हा बरोबर.
आडवं पकड.
जवळ घे जवळ. हा.
हा, त्यांनी ते मधला हात सोडला ना.
तर आता आम्ही आलेलो आहोत इथे स्ट्रॉबेरीज घ्यायला आणि स्ट्रॉबेरीज ना खूपच छान होत्या, गोड होत्या अगदी. आणि शौर्यने आम्हाला आधीच सांगितलं होतं इथून स्ट्रॉबेरी घेतल्याशिवाय मी पुढे येणार नाही, कारण त्याला मेन महाबळेश्वरला चाललो आहे ना तर स्ट्रॉबेरीजच खायच्या होत्या. तर छान अशा आम्ही मस्त स्ट्रॉबेरीज घेतल्या ज्या खूपच छान होत्या, गोड होत्या. आणि त्यानंतर आता आमचा प्रवास पुढचा सुरू झालेला आहे. आणि तिथूनच जवळ ना एक वॅक्स म्युझियम आहे, तर तिथे आम्ही आलेलो आहोत. ॲक्च्युली आम्हाला बघायचं होतं फिश फिशचे म्युझियम किंवा इथे खूप सारे फिशचे टँक होते. आणि इथे ना फिशच्या खूपच जास्त व्हरायटीज होत्या आणि खूप मोठं होतं हे. समुद्रापेक्षा जास्त फिश इथेच आहेत असं मला वाटलं. इतके जास्त फिश होते, लहान मोठे कलरफुल अगदी छान छान फिश होते आणि आम्हाला बघून अगदी भारीच वाटलं. शौर्यला तर खूप जास्त आवडलं इथे. आणि इथेच आमचा ना जवळजवळ एक अर्धा ते पाऊण तास तरी इथे गेला असेल, कारण की हे खूपच जास्त मोठं होतं. त्यानंतर आम्ही आता आलेलो आहोत महाबळेश्वरमध्ये. तर महाबळेश्वर जे मंदिर आहे ना तिथे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. गर्दी काही खूप जास्त नव्हती, कारण की दुपारच्या वेळात आलो होतो आम्ही. आणि आधी इथे ना पंचगंगा मंदिर जे आहे ना तिथे पाच नद्यांचा संगम आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत दर्शन घ्यायला. आणि आत काही शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे दोन्ही मंदिरामध्ये मी काही शूटिंग घेतलं नाही. त्यानंतर बाहेर आल्यावर मात्र मुलांना गोळा खायचा होता. मस्त असा कालाकट्टा दोघांनी पण खाल्लेला आहे आणि तो कालाकट्टा इतका मोठा होता की तो दोघांना संपलाच नाही, त्यामुळे तो राहिलेला कालाकट्टा आम्हाला दोघांना खावा लागला.
शौर्य,
एक नंबर आहे पल्ला.
चांगलं आहे का श्रावण?
एकच नंबर, दिल खुश.
त्यानंतर शेवटी आम्ही आलेलो आहोत वेण्णा लेकला. तर इथे गर्दी भरपूरच झालेली होती, चार वाजून गेलेले होते, ऊनही कमी झालेलं होतं आणि बोटिंग पण सुरू झालेली होती. पण आम्हाला ना पाण्याची खूप जास्त भीती वाटते, त्यामुळे आम्ही कोणीच बोटिंग केलेली नाही आहे. फक्त इथे आलो आणि खूप वेळ इथे थांबलो, कारण की छान वाटत होतं इथे. आणि इथे आम्हाला ना थोडंसं घोड्यावर पण बसायचं होतं, पण आमची हिंमतच होत नव्हती, सगळेच नाही म्हणत होते बसायला.
पप्पा, मम्मा, त्याच्यातलं पाणी.
ते इकडे कशाला आणलं पाणी? अरे ते घाबरतायत बसायला,
हम्म घाबरतात ते.
भीती वाटते त्यांना त्यामुळं.
आम्ही पण घाबरतोय, आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त घाबरतोय.
लग्नातच बरं का माझा गाव.
आणि फायनली शौर्य आणि मी कशी बशी हिंमत करून ना घोड्यावर बसायला तयार झालो. दोघांनाही खूप जास्त भीती वाटत होती. खूप वेळा आम्ही सांगितलं की तुम्ही घोडा अगदी हळूहळू चालवा, तर त्यांनी अगदी स्लो सावकाश असा घोडा चालवलेला आहे. आणि आता लास्ट आणि शेवटचा पॉईंट जो जातानाच आम्हाला लागलेला आहे तो आहे पारसी पॉईंट. तर इथे आम्ही आलेलो आहोत, सनसेट बघणार आहोत इथून आणि बरोबर सनसेटच्या वेळेलाच आम्ही इथे आलेलो आहोत. आणि इथलं वातावरण ना अगदी छान आणि खूप जास्त भारी होतं. मस्त गार हवा सुटलेली होती आणि सनसेट थोड्याच वेळात होणार होता. तर आम्ही इथे बरेच सारे फोटो काढले आणि शौर्यने ना इथनं दुर्बिणीतनं बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या आणि तो एक पाच ते दहा मिनटं तरी यातनं बघतच होता. आणि तो जो माणूस आहे ना तो सगळी माहिती सांगत होता की त्यांनी ज्या गोष्टी पाहतोय ना त्याविषयीची सगळी माहिती तो सांगत होता.
दिसतंय का शौर्य?
आता त्याच्यानंतर इथलं
दिसलं का?
हा.
आता त्याच्यानंतर खालचं गाव बघा, एक चिखली म्हणून गाव. या गावात चेन्नई एक्सप्रेस पिक्चरचं शूटिंग झालं.
काय बघितलं? मंदिर कुठलं?
बघा, हे जे कुंभण गाव दाखवलं होतं का साऊथ इंडियन, या गावाला नाव दिलं.
आणि सार्थकला आम्ही म्हणत होतो तू पण बघ, पण सार्थक म्हटलं मला काही ते बघायचं नाही आहे, त्यामुळे त्याने काही ते पाहिलं नाही. त्यानंतर इथे आम्ही जवळजवळ अर्धा ते पाऊण तास तरी थांबलेलो होतो, कारण की खूपच भारी प्रसन्न वाटत होतं इथे.
सारथ्या इथूनच पाहतोय.
नाही नाही, बम बम बोले गाणं ड्रॉइंग दोन किलोमीटर आहे. निम्या रान आलं.
इथनं पण दिसतंय की ते पठार.
चाळीस किलोमीटर आहे. पॉईंट.
आणि इथून पुढे आता आमचा ना परतीचा प्रवास सुरू होणारच आहे. आणि तुम्हाला माझ्याकडे बघून कळतच असेल की आम्ही किती थकलेलो आहोत, कारण की अवतारच असा झालेला होता की काही सुचतच नव्हतं आता, कारण की सगळीकडे थोडंफार चालणं होतंच. आणि मस्त पण ट्रिप छान झाली आमची, अगदीच मस्त झाली. आणि इथे थोडा वेळ अजून आम्ही थांबलो, कारण की थकवा होता थोडासा. आणि छान असे मुलांनी इथे झोक्यावर बसून एन्जॉय केलेला आहे.